आताच्या घडीची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन राहिली की मेळघाटात कोंगळा गिरगोटी तो रोड आपला त्या भागात नराधम हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात एका आदिवासी बांधवाचा गतप्राण झाल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या गावरान नाईन्टी होत आहे. सदर व्यक्तीले उपजिल्हा रुग्णालय अचलपूर या ठिकाणी आता शवविच्छेदन करायसाठी आणला आहे. तर त्या मृतदेहाले म्हणजे जे शरीर जे आहे ते एवढं छिन्न विच्छिन्न झालं आहे, इतकं छिन्न विच्छिन्न झालं आहे की मी ते दाखवू शकत नाही. हल्ला हा काल पासून झाला, आज ते शेवटी उघडकीस आला आहे. या बाबतीत त्याचे सोयरे काही लोक या ठिकाणी आले आहेत, तर त्याच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ. मला पहिली गोष्ट माफ करा की मी तुम्हाला कोणतंच यात फुटेज दाखवू शकत नाही, फक्त तुम्हाला बातमी दाखवू शकतो, कारण ते किती काही काही केलं तर ते शेवटी दिसणारच आहे. ही पुरी मान तोडून टाकली आहे, हा पुरा समोरचा पार्ट, हे मागचं पार्ट, म्हणजे हे पूर्ण मान, हा समोरचा पार्ट, मागचा पार्ट तो अक्षरशः खाऊन टाकलाय. तर या साऱ्या प्रकरणावर त्याचे काही जे रिलेटिव्ह आहेत आणि काही सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते आहेत, याचं काय म्हणणं आपण जाणून घेऊ. तर वाघाच्या हल्ल्यात जे जो इसम दुर्दैवी मृत्यू झाला आहे ते जे रिलेटिव्ह माझ्यासोबत आहेत, नेमका घटनाक्रम ये कैसा हुआ थोड़ा सा बताओ मुझे, किस प्रकार कब की घटना हुई और किस प्रकार का घटनाक्रम है थोड़ा बताओ.
जैसा कि वो कल सुबह इधर अपना मलकापुर जाने के लिए निकला था, उसके बाद में वो वो रास्ता जो अपना जामली होती है वो रास्ता से गांव जाने का था उसको, तो उधर अपने को हमने बोला कि उसको दीदी के इधर ही गया वो, तो वो दीदी कोई नहीं था वहाँ पे गांव पे, बाहर काम को गए थे बोले वो, उसके कारण वो गांव की इधर निकला। तो उसके बाद में हमको उसके पास में मोबाइल नंबर नहीं, कुछ मोबाइल नहीं, कुछ नहीं, कांटेक्ट कुछ हुआ नहीं हमारे को। फिर उसके बाद में सुबह दस साढ़े दस बजे का बात है कि जैसा उनका जो अपना फॉरेस्ट का जो अधिकारी है डिप्टी जो वनपाल, उनको उनको पता चला कि केली गांव का, यानी कि जो गाड़ी नंबर से उनने गाड़ी किससे निकाला कि किसका नाम पे गाड़ी है, वो छोटेलाल चिमोटे किसमें गाड़ी था। तो उनने ये बोला कि छोटेलाल चिमोटे कोई केली गांव का ऐसा ऐसा हुआ। तो हमने बोला हम, फिर उसके बाद वो गाड़ी नंबर बताया उनने, तो हमने बोला बरोबर है, हमारा ही भाई गया था उधर। तो फिर उसके बाद में हमको उसके बाद में पता चला, फिर उसके बाद में हम स्पॉट में पहुंचा। तो जैसा कि अपना जो वहाँ का जो वनपाल साहब साहब है वो बोलता है कि ये जो शेर का हल्ला नहीं है, शेर का हल्ला नहीं तो क्या एक एक किलोमीटर अंदर थोड़ी ना ले जा सकता रोड से इंसान को। उनका कहना पूरा ऐसा है कि पूरा नाकार रहा है, यानी कि कोई उसका कमी कमी तभी बताओ सर, उसका छोटे छोटे पांच बच्चे है, पूरा लड़कियां ही है, उनको उनका क्या सुविधा होगा उसमें। और वो जो उन लोग बोल रहे हैं कि हम हमारे इधर से ऐसा कुछ घटना ये चीज़ें हुआ ही नहीं बोलता, जब इतना दूर से कोई असवल पसवल या दूसरा जानवर तो उसको खींच के लेके नहीं जा सकता है ना रोड से।
माझ्यासोबत सामाजिक कार्यकर्ते तसा युवा स्वाभिमानचे पदाधिकारी उपेंद्रदादा बचले आहेत. उपेंद्रदादा, रिलेटिव्ह सोबत बोललो याच्या मी, रिलेटिव्हचं असं म्हणणं आहे की जे वन कर्मचारी आहेत यानं डायरेक्टच नाकारलं म्हणते की वाघाचा हल्ला नाही आहे. हे तर राजा एकदम म्हणजे उघड्या डोळ्यात तर कुसळ घालायसारखीच गोष्ट झाली ना बाबा हे तर.
तसंच वन विभाग यांना असं वाटतंय की मेळघाटात हा आदिवासी राहायलाच नाही पाहिजे, त्याच्यामुळे अशा प्रकारचं हे कृत्य करतात. आज एकतर यांचा मी निषेध करतो वन विभागाचं. हा क्लिअर दिसणारा हल्ला आहे, मी प्रत्यक्षदर्शी आहे त्याचा. आता मी प्रत्यक्ष ते बॉडीला पाहिलं, त्याच्या पायावर पूर्णपणे पूर्ण चामडं म्हणजे पूर्ण मांस काढलेला आहे त्याचा, आणि इथूनही जो आहे पूर्णपणे मांस काढलेला आहे. आणि क्लिअर क्लिअर एक साधारण व्यक्ती सांगू शकते की हा वाघा चालला आहे आणि त्याला दीड ते दोन किलोमीटर, हा फॉरेस्टवाल्यांचं म्हणणं आहे की दीड ते दोन किलोमीटर तो, तो घासून तो जंगलात घेऊन गेलेला, मोठ्या नाल्यात तो घेऊन गेलेला आहे. आणि सर्वांना समजते की जो मोठा प्राणी आहे आपल्या मेळघाटात किंवा जंगलात तो वाघ आहे. आणि वाघानंच हा हल्ला करून या आमच्या विनोद चिमोटे या युवकाला, तीस वर्षाच्या युवकाचा हल्ला इथं म्हणजे मरण पावलेला आहे. आणि माझा तर निषेध आहे फॉरेस्ट विभागाला की तुमच्या डोळ्या क्लिअर डोळ्यांना दिसून सुद्धा तुम्ही डोळ्यात एकदम म्हणजे माती टाकल्यासारखं तुम्ही काम करतात, असं करू नका. नाही तर तुमच्या फॉरेस्ट विभागाला मेळघाटात राहणं मुश्किल करून टाकू. कारण की आमच्या आदिवासींसोबत याच्या अगोदर केशरपूरला अशा प्रकारचा हल्ला झाला, कारालाही हल्ला झाला, दोन ते तीन महिन्यात तीन मृत्यू होतात आणि तोच वाघ आहे ज्या वाघानं आज तिसरा मर्डर केलेला आहे. आणि आजपर्यंतही तुमचे डोळे उघडे नाहीये. एखाद्या तुमच्या वाघाला जर हल्ला, एखादा इजा जरी झाली तर या आदिवासींना किंवा एकालाही तुम्ही बेलेबल बेले होत नाही, तो म्हणजे मरेपर्यंत तो तुमच्या जेलमध्ये सडून जातो. आणि आमच्या या युवकावर आज तीस वर्षाचा युवक, त्याला पाच लहान लहान लेकरं आहेत, त्याचा मृत्यू झालेला आहे, तरी तुम्ही आज असं सांगता की हा वाघाचा हल्ला नाहीये. आम्ही तुमचा निषेध करतो. तुम्ही योग्य मार्गाने त्याच्या परिवाराला जर मदत केली नाही आणि त्याच्या परिवाराच्या एका व्यक्तीला जर तुम्ही नोकरीवर लावली नाही, आम्ही संपूर्ण मेळघाट तुमचं फिरणं बंद करू. शासन आमचं आहे आणि तुम्ही जर आमचं ऐकलं नाही तर आम्ही तुमचं मेळघाट संपूर्णपणे फिरणं बंद करू.
तर मला असं माहीत झालं की तुमचं माजी खासदार अ, नवनीत राणा ताईसोबत बोलणं आलं, रवी भाऊ सोबत बोलणं आलं, केवल भैयाच्या संपर्कात आहे, तर कशा प्रकारचं बोलणं झालं आणि कोणत्या प्रकारच्या आर्थिक मदतीसाठी तुमची मागणी आहे?
आज सन्माननीय नवनीतजी राणा यांनी डीएफओ मॅडम जे बॅनर्जी मॅडम आहे त्यांच्या सतत संपर्कात आहेत, त्यांच्या परिवारासोबत पण इथे बोललेले आहेत आणि डीएफओ मॅडमचं प्रॉमिस नवनीतजी राणा यांना केलेलं आहे आणि केवल भैया पण डीएफओ मॅडम सोबत सीसीएफ मॅडम सोबत बोललेलं आहे. त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे की आम्ही याचं लवकरात लवकर पडताळणी करून याचं जे काही मोबदला आहे ते देऊ. आणि आमची अशी मागणी आहे की एक कोटी रुपयाच्या जवळपास यांच्या परिवाराला जे मदत झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी सन्माननीय नवनीत राणाजी यांनी सीसीएफ यांना केलेली आहे व वन मंत्रालय पण ते करणार आहेत. तशाच प्रकारे त्यांच्या कुटुंबापैकी एका जणाला आपण नोकरी दिली पाहिजे अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाला व सीसीएफ मॅडमला आम्ही केलेली आहे आणि अशाच प्रकारची मागणी सन्माननीय नवनीतजी राणा व केवलराम भैया आमदार साहेब यांनी केलेली आहे.
सदर घटनेची माहिती होताच राजकुमार पटेल, अ, माजी आमदार सन्मान्य राजकुमार पटेल याचे सी एस I घटनास्थळी दाखल झाले. बॉडी पाहिली राजो आणि फॉरेस्टवाले म्हणाले की वाघान मारलं नाही, हे तर भयानकच गोष्ट झाली बाबा. हे तर.
असं आहे, हा जो घटनाक्रम आहे हा सर्वात पहिले व्याघ्र प्रकल्पाच्या हद्दीत घडलेला आहे आणि हा घडलेला जो प्रकार आहे हा वन्य प्राण्याने केला की अजून कोणी केलं हे ठरवणारे वन विभागाचे अधिकारी कोणीच नाही आहे. हे ठरवणार वैद्यकीय विभाग. जे डॉक्टर लोक पोस्टमार्टम करतील ते सांगतील की वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू आहे की अजून काय आहे. हे या प्रकारचं त्यांचं संबोधन योग्य नाही आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की व्याघ्र प्रकल्पाचे जे कायदे आणि नियम आहे त्या कायद्या आणि नियमानं मेळघाटाचा विकास खुंटलेला आहे. जर एखाद्या प्राण्याला किंवा एखाद्या वनस्पतीला किंवा एखाद्या झाडाला जर मेळघाटातला व्यक्ती किंवा मेळघाट बाहेरील व्यक्ती इजा पोहोचवतो तर त्याच्यासाठी दुनियाभराचे कायदे आहे. जमानत होत नाही, माणूस हॉस्पिटल त्या कारागृहामध्येच मरून जाते. आणि मेळघाटातला हा माणूस हा माणूस नाही काय, मेळघाटात माणूसच राहून राहिला ना. मेळघाटातील माणसाला जिवंत ठेवणं हे व्याघ्र प्रकल्पाची जबाबदारी आहे. याच्या पहिले दोन जणांचा मृत्यू असा झालेला आहे. त्या वाघाला जेरबंद करण्यात आलेला नाही, पैसे देऊन दिले म्हणून संपलं. पंचवीस लाख रुपये दिले म्हणजे माणसाचा जीव वापस येत नाही. आज तो घरातला कर्ता पुरुष मरण पावला, त्याच्या मागे त्याची तरुण पत्नी आहे, त्याच्या लहान लहान मुली आहे, त्याचे वृद्ध आई वडील आहे. पैसे दिल्यानंतर पैशानं तो जिवंत होऊन येणार नाही, त्यांचं काम करणार नाही, त्याच्या घराची राखण करणार नाही, तो माणूसच करू शकते. आणि त्याच्यामुळे या प्रकारे कोणत्याही जीवाची पंचवीस लाख रुपये किंमत दिली आणि त्याची जबाबदारी संपली अशातला हा प्रकार योग्य नाही आहे. सन्माननीय माजी आमदार राजकुमार पटेल साहेब या प्रकरणामध्ये खूप व्यथित झालेले आहेत आणि या ठिकाणी ते स्वतः येणार आहेत आणि दुखितांचं सांत्वन करणार आहे, त्यांना मदत करणार आहे आणि त्यांचा न्याय आणि हक्क त्यांना मिळवून देण्याच्यासाठी ते कटिबद्ध आहेत.
तर सदर प्रकरणावर त्या मृतकाचा एक सोयरा त्याची आपण प्रतिक्रिया घेतली. तर त्याचं तर असं म्हणणं आहे की बा फॉरेस्टवाल्यांनी डायरेक्टच म्हटलं की तो वाघाचा हल्ला नाही आहे. याशिवाय सामाजिक कार्यकर्ते तसा युवा स्वाभिमानी पार्टीचे पदाधिकारी उपेंद्रदादा बचिले यांनी प्रतिक्रिया दिली. याने डायरेक्ट सांगितलं की सदर प्रश्नाच्या याच्याबद्दल माननीय माजी खासदार नवनीतजी राणा, स्थानिक आमदार केवलरामजी काळे यांच्यासोबत संपर्क केला असून एक कोटी रुपयाची मागणी या माध्यमातून केली आहे. याशिवाय सन्माननीय माजी आमदार राजकुमार पटेल याचे स्वीय सहाय्यक आमचे प्रवीणदादा तेलगोटे, छोटूभाऊ तेलगोटे याच्यासोबत आपण चर्चा केली. त्याचं असं म्हणणं आहे की पैसे देऊन जीव विकत घेता येत नाही, कारण मेळघाटात अशा पद्धतीनं जे हल्ले होऊन राहिले हे एकदमच भीषण आहे. डबल ते सांगतो की त्या व्यक्तीच्या शरीराची एवढी भयानक अवस्था झाली आहे की ते युट्यूबच्या कोणत्याच क्रायटेरियातच बसू शकत नाही. Gavran ninety breaking news. मेळघाटात नराधम हिंस्र प्राण्याच्या हल्ल्यात उपेंद्रदादा डायरेक्टच म्हणणं आहे की तो वाघच आहे. हल्ल्यात एका आदिवासी बांधवाचा मृत्यू, वय वर्ष तीस, नाव आहे विनोद चिमोटे आणि गावाचं नाव आहे केलिता.